Nalasopara police Thane गुन्हा नोंद क्रमांक दोन सहा सात दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीन शून्य पाच तीन तीन एक प्रमाणे या गुन्ह्याचे उत्कृष्ट कामगिरीबाबत फिर्यादी नामे श्री दिव्येश रमेश म्हात्रे, वय पंचवीस वर्ष, व्यवसाय नोकरी, राहणार नाळा पडई, दत्त मंदिराजवळ, नालासोपारा पश्चिम, तालुका वसई, जिल्हा पालघर हे व त्यांच्या घरातील सर्व सदस्य असे दिनांक आठ सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ ते दुपारी चार वाजताच्या दरम्यान कामानिमित्त बाहेर गेले असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादी यांच्या राहत्या घराचे लॉक असलेले कुलूप कशाच्या तरी सहाय्याने तोडून घरात प्रवेश करून घरातील बेडरूममधील लोखंडी कपाटातील सुमारे पंचवीस लाख सहासष्ट हजार पाचशे अठरा रुपये किमतीचे सहाशे वीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने फिर्यादीच्या संमतीशिवाय लबाडीच्या इराद्याने चोरी करून चोरून नेले असल्याने त्यांनी तात्काळ नालासोपारा पोलीस ठाणे येथे येऊन तक्रार दिल्यावरून नालासोपारा पोलीस ठाण्यास गुन्हा रजिस्टर क्रमांक चार तीन सहा दोन हजार चोवीस भारतीय दंड संहिता कलम तीन शून्य तीन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी यांचे मोठ्या प्रमाणात दागिने चोरी झाल्याने परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ गुन्ह्याचा तपास सुरू करून घटनास्थळावरील प्राप्त सीसीटीव्ही फुटेज पाहून अनोळखी चोरट्यांचा शोध सुरू केला. सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपी हे घटनास्थळावर ऑटो रिक्षाने आल्याचे दिसून आल्याने सदर ऑटो रिक्षाचा सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमार्फत शोध घेऊन पाठलाग सुरू केला. संपूर्ण रात्रभर ठिकठिकाणच्या सुमारे ऐंशी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची पडताळणी केल्यानंतर दिनांक दहा सात दोन हजार चोवीस रोजी सदरची ऑटो रिक्षा ही काल्हेर, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथे मिळून आली. त्यावरून ऑटो रिक्षाचा मालक योगेश गणपत गोविंद, वय एकतीस वर्ष, धंदा रिक्षा चालक, राहणार रूम नंबर सहा, तळमजला, सचिन म्हात्रे सोसायटी, साईबाबा मंदिरासमोर, काल्हेर, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे या शोधून त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली देऊन सदर गुन्हा त्याने व त्याचे इतर दोन साथीदार नामे एक रिजवान अब्दुल मन्नान अन्सारी, वय तीस वर्ष, राहणार सद बेरखा, तालुका धामपूर, जिल्हा बिजनोर, उत्तर प्रदेश व दोन मोझम अली हुसेन शेख, वय एकोणतीस वर्ष, धंदा चोरी करणे, राहणार पिंपळ मोहल्ला, सावर्डे, मोडक चाळ, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी, सध्या कोळशेत रोड, हनुमान मंदिराच्या मागे, ठाणे पश्चिम यांनी मिळून केल्याचे सांगितले. तसेच त्याचे दोन्ही साथीदार यांनी गुन्ह्यातील चोरून नेलेले सोन्याचे दागिने हे दिल्ली, उत्तर प्रदेश येथे विक्रीकरिता घेऊन गेल्याचे सांगितले. त्यावर लागलीच गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व अंमलदार हे दिल्ली, उत्तर प्रदेशकडे रवाना झाले. त्यानंतर मोबाईलचे तांत्रिक तपासावरून मोझम अली हुसेन शेख या स्योहारा, तालुका धामपूर, जिल्हा बिजनोर, राज्य उत्तर प्रदेश येथून दिनांक बारा सात दोन हजार चोवीस रोजी ताब्यात घेण्यात आले होते. परंतु मुख्य आरोपित नामे रिझवान मन्नान अन्सारी हा गेल्या सहा महिन्यांपासून गुन्ह्यातील सर्व सोन्याचे दागिने घेऊन परागंदा झाला होता. गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर मुख्य आरोपित नामे रिझवान अब्दुल मन्नान अन्सारी याचा वेळोवेळी त्याच्या राहती गावी जाऊन शोध घेतला असता तो मिळून येत नव्हता. तसेच अटक आरोपित रिझवान अन्सारी हा दाढी व केस वाढवून तसेच कानाला मफलर गुंडाळून तो आपले अस्तित्व लपवून नोएडा, दिल्ली येथे रिक्षा चालविण्याचे काम करीत होता. गुन्हे प्रकटीकरण पथकाने तपासात सातत्य ठेवून केलेल्या अथक प्रयत्नानंतर आरोपिताच्या नातेवाईकांचे मोबाईल नंबरचे तांत्रिक तपासावरून मोठ्या शिताफीने त्यास दिनांक तीन एक दोन हजार पंचवीस रोजी नोएडा, दिल्ली येथून ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. आरोपित याच्याकडे पोलीस कोठडी दरम्यान कसून तपास केला असता आरोपिताने गुन्ह्याची कबुली दिल्याने त्याच्याकडून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या सोन्याच्या दागिन्यांमधून सुमारे अकरा लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे एकशे पन्नास ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. उर्वरित दागिन्यांचा तपास चालू आहे. तसेच आरोपित याच्याकडून आणखी दोन गुन्हे उघड झाले आहेत. सदरची कामगिरी श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, श्री दत्तात्रय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त, श्री जयंत बजबळे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ तीन विरार, श्री विजय लगारे, सहाय्यक पोलीस आयुक्त नालासोपारा, श्री विशाल वळवी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, नालासोपारा पोलीस ठाणे, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र चंदनकर, पोलीस उपनिरीक्षक योगेश मोरे, पोलीस हवालदार प्रशांत साळुंके, अमोल तटकरे, पोलीस शिपाई कल्याण बाचकर, राजेश नटुलकर, प्रेम घोडेराव, प्रताप शिंदे, बाबा बनसोडे, सोहेल शेख, पोलीस उपआयुक्त कार्यालय परिमंडळ तीन विरार यांनी केलेली आहे.
नालासोपारा पोलीस स्टेशनला दिनांक आठ जुलै चोवीसला फिर्यादी दिव्येश म्हात्रे यांच्या घरी घरफोडी करून चोरी करण्यात आली होती आणि त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मुद्देमाल जवळपास बासष्ट तोळे सोनं अ, चोरीला गेलं होतं. त्याच्याबद्दल नऊ सातला एक एफ आय आर दाखल झाली होती आणि त्यासाठी आपली पूर्ण टीम गेले अ, चार ते पाच महिने कंटिन्यू या गुन्ह्यावरती काम करत होती. या गुन्ह्यामध्ये अ, तपास करत असताना असं निदर्शनास आले की एक रिक्षा या गुन्ह्यामध्ये वापरलेली होती आणि रिक्षाचा आपण कंटिन्यू फुटेज काढल्यानंतर लक्षात आलं की ही रिक्षा ही भिवंडी इथं गेलेली आहे. भिवंडीमधून या रिक्षाचं ट्रेस करून आपण योगेश अ, नावाचा एक अ, आरोपी आहे, योगेश गोविंद, याला पहिल्यांदा ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडून आपल्याला पुढील तपासामध्ये असं निष्पन्न झालं की हे जे आरोपी आहेत हे सगळे एकत्रित जेलमध्ये चार महिने राहिले होते आणि तिथे ओळखी झाल्यानंतर त्यांनी गँग तयार करून इकडे नालासोपाऱ्याला अ, हा गुन्हा केल्याचं.